सांगलीच्या नवीन कोर्टाच्या बिल्डिंगच्या समोर सुशिक्षित लोक, जे मोठमोठ्या पदावरनं रिटायर झालेले अधिकारी या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे माजी उपायुक्त श्रीरंग पाटील सुद्धा आहेत, तानाजी झेंगटे साहेब आहेत, असे अनेक मान्यवर आहेत. मी त्यांना विचारणार आहे काय समस्या आहे. साहेब, जरा आपलं नाव सांगा.
मी तानाजी झेंगटे, क्रांतीनगर गल्ली नंबर एक मध्ये आम्ही सगळे सेवानिवृत्त अधिकारी आणि पदाधिकारी उपस्थित आहोत.
हां हां
हा रस्ता जो आपण उभा राहिलेला हा हा चाळीस फुटी रस्ता डीपी ह्याच्या प्लॅनमध्ये आहे.
हां हां
तर आता हा चाळीस फुटी रस्ताच फक्त कोर्टाच्या समोरच्या बाजूला चाळीस फुटापेक्षा अरुंद आहे, बाकी पूर्ण गल्लीमध्ये चाळीस फुटाचा रस्ता आहे.
हां असं
आणि या या कोर्टामुळे इथं ट्रॅफिक आणि हे गाड्या एवढ्या फोर व्हीलर लावलेल्या असतात, त्यामुळे आम्हाला ह्या गल्लीतल्या लोकांना बाहेर पडायला सुद्धा अवघड आहे.
पार्किंग. हां
आणि बऱ्याच वृद्ध माणसं, महिला इथं कॉर्नरला तर एवढे ऍक्सिडेंट असे होतात, म्हणून आम्ही याच्यातनं मार्ग निघावा म्हणून हा चाळीस फुटी रस्ता निघावा म्हणून आम्ही तत्कालीन आयुक्त पवार पवार साहेब, त्यानंतरचे नंतर जे आयुक्त आहे गुप्ता साहेब, आणि आता तिसरे आयुक्त हे सत्यम गांधी साहेबांना आम्ही निवेदन हे दिलेले आहे.
हां गुप्ता साहेब, सत्यम गांधी साहेब.
तरी सुद्धा आज अखेर याच्यावर काही कार्यवाही झालेली नाही आहे. आता त्या दरम्यानच्या काळामध्ये पवार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हे चाळीस फुटाचं मार्किंग नगरपालिकेचे इंजिनियर आणि टाउन प्लॅनर आणि आरोग्य विभागाच्या लोकांनी येऊन हा रस्ता कुठंपर्यंत आहे हे मार्किंग पडले साहेब.
या
हा इथं हे पार्किंग इथं केलेलं आहे आणि हे कंपाऊंड दिसते हे,
म्हणजे कंपाऊंडचा त्यांचा खांब हा योग्य आहे, हा अँगल त्यांनी योग्यच लावलेला आहे.
आणि हे हा दहा बारा फूट आहे.
याच्या बाहेर हे दहा बारा फूट हा
आता हे मार्किंग केल्यानंतर हा जे मालक आहे डॉक्टर शहा स्किन स्पेशलिस्ट, तर त्यांनी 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 त्या ह्याच्याप्रमाणे कंपाऊंड मागे घेतलं.
हा हा
आता ह्या कंपाऊंडला लागून येणारे गटर जर केलं असेल ना, हे गटर हा बघूया का.
आपण बघूया का बाहेर? हा हा म्हणजे ही गटर.
हा हे हे जे गटर आहे हे गटर तीन तीन चार चार महिने सुद्धा स्वच्छ करत नाहीत.
हा
आम्ही काय म्हणतो तो हे गटर मागच्या बाजूला शिफ्ट करा. म्हणजे आता शहा साहेबांनी खरं म्हणजे त्यांचे आभार मानायला पाहिजे, त्या माणसाने चाळीस फूट नगरपालिकेने दाखवल्यानंतर त्यांनी कंपाऊंड मागे घेतलं.
हा हा
त्या कंपाऊंडला घासून जर हे गटर जर घेतलं तर हे लोकांचं आरोग्याच्या दृष्टीने किती हानिकारक आहे हे आपण बघतोय.
हा बर
तीन तीन महिने हे बाटल्या आणि हे सगळे लोक टाकतात ते बरोबर आहे, ते टाकायला नको आहे, पण तरी सुद्धा स्वच्छता नावाने बोंब जाईल आता सगळे.
बर
आता हे हे जर गटर इकडे मागे शिफ्ट केलं तर ह्या दहा फुटाचा रस्ता आपल्याला वापरायला मिळेल, जेणेकरून इथं येणाऱ्या लोकांचं पार्किंगची सोय होऊन जाईल होऊन जाईल.
बर हे लाईनच्या संदर्भ
आणि आणि आता हे जर झालं, हा डीपी आहे तो एम एस सी बीचा आहे, पुन्हा तो पलीकडचा ते बिल्डरने त्यांच्या हद्दीमध्ये डीपी नवीन बसवलेला आहे.
डीपी, समोरचा डीपी.
तसं या चाळीस फुटाच्या मध्ये हे प्रथम दर्शनी ह्या बाजूला जो डीपी आहे तो जर ह्या बिल्डिंग मालकांनी त्यांच्या हद्दीत जर बसवला तर सुरुवातीला तोंडाला चाळीस फूट रस्ता मिळेल आणि जेणेकरून इथलं ट्रॅफिक कंजेशन कमी होऊन जाईल आणि लोकांची सोय होणार आहे याच्यामध्ये.
हा
हे निश्चितपणाने आम्ही हे बाब आमचे क्रांतीनगर विकास मंडळाचे अध्यक्ष श्रीरंग पाटील साहेबांच्या सहीने आम्ही सगळ्या लोकांनी मिटिंग घेऊन हे दोन आयुक्तांना दिलेलं आहे.
ह्या तिसऱ्या आयुक्त गांधी साहेबांना आम्ही म्हटलं, याच्यापूर्वी निवेदन दिले, दोन आयुक्त बदली होऊन गेले. त्यावेळी गांधी साहेब हसून म्हटले, आता माझे काही बदली होणार नाही, मी तुम्हाला शंभर टक्के काम करून देणार. आणि आम्हाला अपेक्षा अशी आहे की हे मा- आता आलेले आयुक्त हे ऍक्टिव्ह आहेत आणि त्यांना साईट व्हिजिटला पण आम्ही बोलवलेलं आहे.
जबरदस्त. बर,
ते येतो म्हणाले, पण आता हजर झाल्या झाल्या सगळ्या जिल्ह्याचं माहिती घेऊन ते येतील असं अपेक्षा आहे. आणि तुमच्या माध्यमातून याला काहीतरी वाचा फुटावी म्हणून आम्ही तुम्हालाही विनंती केलेली आहे भाऊ.
धन्यवाद. हा आयुक्त साहेब, या लोकांची मागणी अतिशय चांगली आहे. माझ्या पाठीमागे जे बघताय ते आपलं जिल्हा न्यायालय आणि या न्यायालयाच्या आवारामध्ये पार्किंग कमी पडतं, प्रसंगी या रोडवरती पार्किंग होतं आणि हे सगळे सुशिक्षित लोक आहेत. आपणाला सुद्धा भेटलेले आहे, तर आपण सुद्धा त्यांना ग्वाही दिलेली आहे की यापूर्वीच्या दोन आयुक्तांनी लक्ष घातलं नाही, पण माझी काही बदली लवकर होणार नाही, मी करून दाखवेन. त्यामुळं आम्हाला अभिमान आहे त्या गोष्टीचा आणि तुमच्याबद्दल आम्हाला खात्री पण आहे. पण मी म्हणतो की महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ आहे, या विद्युत मंडळानं संबंधित या माझ्या उजव्या साईडच्या बिल्डिंगचा जो ट्रान्सफॉर्मर आहे तो रस्त्यावर उभा करायला नाही पाहिजे होता. म्हणजे सगळे आंधळे दळते कुत्रं पीठ खातंय त्यातला तो प्रकार. जो तो ट्रान्सफॉर्मर घातलाच नसता तर त्या लाईनमध्ये कुठंच अतिक्रमण झालं नसतं. त्या ट्रान्सफॉर्मरचा आधार घेऊन या बिल्डिंगचं सुद्धा दहा ते बारा फूट अतिक्रमण झालेलं आहे. त्यामुळे होणारी ही वाहतूक कोंडी आणि पार्किंग कोंडी ही निर्माण होत आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो की आयुक्त साहेब, इथलं जर अतिक्रमण तुम्ही काढलं आणि हा रस्ता मोठा केला तर याचा वापर हजारो लोकांना होणार आहे आणि त्यासाठी आपण प्रयत्न करावेत. रोज एक नवीन विषयखंड आपल्याला विनंती करतो मी.
ही गटार
आणि का आपलं काय म्हणणं सर, पाठीमाग घ्यायला पाहिजे.
ही गटार जी आहे तर ते पाठीमाग घ्यायला पाहिजे. पाठीमाग घेतलं तर या बाजूला तुमचं हिरा जाणार ट्रॅफिक थांबून जाईल.
आपलं नाव सांगा.
संभाजी पाटील.
हा, तर संभाजी पाटलांचं पण मागणी योग्य आहे की ही गटर जी दहा फूट पुढे आली या ट्रान्सफॉर्मरमुळे, ही आपल्या हद्दीप्रमाणे जर साईडला दहा फूट गेली तर या ठिकाणी एका साईडला पार्किंग होऊ शकतं मोठ्या वाहनांचं. त्याची पण आपण काळजी घ्यावी अशी आपल्याला विनंती आहे आणि आपण ती करायला अशी अपेक्षा धरतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.